उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
आशीर्वाद नगरच्या नागरिकांचे आशीर्वाद घेऊन अपक्ष उमेदवार संदीप तांबे यांची प्रचाराला सुरुवात. Nashik महानगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज माघारीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असून प्रभाग क्रमांक 26मध्ये सर्वच राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारही जोरदार तयारीला लागले आहेत. प्रभाग क्रमांक 26मधील अपक्ष उमेदवार संदीप नरहरी तांबे यांनी आज शनिवारी दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी आशीर्वाद नगर परिसरात पहिली प्रचार चौक सभा घेऊन आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संदीप तांबे यांना उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला. या प्रचार सभेदरम्यान ठिकठिकाणी महिलांनी उमेदवार संदीप तांबे यांचा औक्षण करत शुभेच्छा दिल्या. सभेत बोलताना संदीप तांबे यांनी प्रभागातील प्रत्येक नागरिकाच्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन असा विश्वास नागरिकांना दिला. यावेळी नागरिकांनी प्रभागातील रस्ते, वीज, पाणी, आरोग्य व शिक्षण या मूलभूत सुविधांचा अभाव असल्याची खंत व्यक्त केली. या समस्या प्राधान्याने सोडवण्याची मागणीही त्यांनी केली. प्रभागात अपक्ष उमेदवार संदीप तांबे यांना दिवसेंदिवस वाढता पाठिंबा मिळत असल्याने ही निवडणूक अतिशय चुरशीची होणार असल्याचा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.
मला नागरिक सांगायचे, काही माझे मित्र आहे राजकारणामध्ये, की निवडणूक लढताना खूप पैसे लागतात. आम्ही 7-8 दिवस झाले सर्व या प्रक्रियेमध्ये, आम्हाला पेट्रोल सुद्धा लागलं नाही, जेवायला पण पैसे लागत नाहीये. मला कळालंच नाही, लोक म्हणतात निवडणुकीला पैसे लागतात आणि काही मग ते म्हणे की महिलांना गोळा करायला पैसे लागतात. आता इथं किती महिला अशा आहे का त्या मला पैसे खर्चायला देऊ शकतात? खरं आहे ना देवरे मावशी? तुम्ही बोलला ना त्या दिवशी. विकास करायचा आपल्याला, भावनिक होऊ नका. कुठल्याही पक्षात गेलं किंवा पक्षाबाहेर गेलं त्याचा जात धर्म कधी बदलत नाही. पक्ष हे नंतर निर्माण झालेले आहे. त्यामुळं मला वैयक्तिक कुठल्याच पक्षावर टीका करायची नाही, माणसावर टीका करायची नाही, कारण तुम्ही सुज्ञ आहात. आम्ही तुमच्या घरी आल्यावर भांडं जर वाजलं तर आम्ही चहा पिणार नाही, आम्हाला माहीत असतं. तसंच नेते कसे वागते हे तुम्हाला माहिती आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. निवडणुकीची ही पहिलीच सभा आहे, म्हणजे याला चौक सभा म्हणतात छोटेखानी, परंतु इकडून मोठी सभा करून टाकली.
आणि सर्वांचं असं ठरलं की आपल्या या 42,000 मतदारसंघात 50,000च्या वरती लोकसंख्या आहे, तर या प्रचाराची सुरुवात करायची कुठून? तर सगळ्यांनी असं ठरवलं की या प्रचाराची सुरुवात आशीर्वाद नगरपासून करायची, कारण तिथलं नाव आशीर्वाद नगर आहे, आपल्याला सर्व आशीर्वाद देतील. आणि या प्रचाराची सुरुवात
संदीप भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ही गाडी पण आत्ताच बनून आली आहे, स्पीकर पण पहिलाच आहे. आणि सर्वांनी दिवसभर खूप मेहनत घेऊन परवानगी घेणं वगैरे काम असतं, निवडणूक आयोगाच्या नियमाने काम करायचं असतं. आता माझ्याबद्दल तुम्हाला जास्त सांगणं काही योग्य ठरणार नाही, परंतु निवडणूक लढवायची काय आहे की आपल्या परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी. माझं कुठलंही वैयक्तिक स्वप्न नाही की मला कशासाठी निवडणूक लढवायची, परंतु या ज्या परिसरामध्ये आज गेल्या कित्येक वर्षापासून रस्ते, लाईट, पाणी यासाठी ज्या नागरिकांना झगडावं लागतंय, अंगणवाडी नाही मुलांसाठी, अभ्यासिका नाही आहे, गार्डन्स नाही आहे, वृद्ध नागरिकांसाठी या ठिकाणी एखादं विरंगुळा केंद्र असलं पाहिजे बसण्यासाठी, ते नाही आहे. या सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला ज्यावेळेस कार्यक्रम असतात त्या ठिकाणी तुमचे शौचालय वगैरे किंवा योगा हॉल्स हे उपलब्ध असले पाहिजे, जेणेकरून त्या ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी अडचणी होणार नाही. या रस्त्यांचे कामं दर्जेदार झाले पाहिजे. कुठंतरी टाइमपास पुरतं मटेरियल टाकून ते रिपेअर केलं जातं, त्यामुळं या सर्व परिसराचा जो भकासपणा आहे आपल्याला जाणवतोय. आता येता येता बोलता बोलता 10 वर्ष होऊन गेले या ठिकाणी, अजून 10 वर्ष 5 वर्ष असेच गेले तर आता तुमचे मुलं जे 5वी 7वी 8वी 10वीला असतील तर ते मोठे होऊन जातील, त्यांचं बालपण पण हिरावलं गेलं जाईल. आपल्याला जे आयुष्य जगायचं आहे ते आपल्याला आनंदाने जगता येणार नाही. मी वैयक्तिक कोणावर या ठिकाणी टीका करायला आलेलो नाहीये, परंतु या परिसराचा पाहिजे तो विकास झाला नाही. आजपर्यंत आपल्याला भावनिक, जातीय, धार्मिक, गावाकरता.